आटपाडीतील ट्रॅफिक पोलिसावर आर्थिक वसुलीचा आरोप, निलंबन न केल्यास पोलीस स्टेशनसमोर होणार शेळ्या मेंढ्यांचा बाजार.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह, आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, AC hall, mic आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा 9356998328. पत्ता: रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड यांनी आटपाडी तालुक्यातील ट्रॅफिक पोलीस विशाल सुखदरे याच्यावर शेतकऱ्याकडून अनधिकृतपणे पैसे गोळा करण्याचा गंभीर आरोप केला आहे. गायकवाड यांनी पोलीस निरीक्षक आटपाडी यांच्याकडे तक्रार दाखल केली असून त्यांच्या आरोपानुसार विशाल सुखदरे ट्रॅफिक पोलीस म्हणून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या शेळ्या मेंढ्याच्या बाजारात गाड्या अडवून शेतकऱ्याकडून पैसे वसूल करत आहे. विशाल सुखदरे याच्या संबंधित वसुलीची कारवाई करण्याची मागणी काही महिन्यापूर्वी मार्केट कमिटी आटपाडी व स्थानिक लोकप्रतिनिधींनी केली होती. मात्र त्यावर अद्याप कोणतीही ठोस कारवाई केली गेलेली नाही. या संदर्भात पोलीस निरीक्षक आटपाडी यांनी ट्रॅफिक हवालदार नसल्याचे आणि पैसे गोळा न होण्याचा दावा केला होता. मात्र गायकवाड यांच्या म्हणण्यानुसार विशाल सुखदरे यांनी 26 एप्रिल 2025 रोजी त्यांची साप्ताहिक सुट्टी असतानाही करगणी परिसरात शेतकऱ्यांच्या शेळ्या मेंढ्या घेऊन जाणाऱ्या गाड्या अडवून खाजगी लोकांच्या मदतीने पैसे गोळा केले आहेत. याचे व्हिडिओ पुरावे गायकवाड यांच्याकडे उपलब्ध आहेत. गायकवाड यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर तत्काळी सुखदरे यांच्यावर निलंबनाची कारवाई केली गेली नाही तर आगामी शनिवारचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार आटपाडी पोलीस स्टेशन समोरील पटांगणात भरवला जाईल. त्यांनी सुखदरे यांच्यावर कायमस्वरूपी बडतर्फीची कारवाईची मागणी केली आहे. अशा प्रकारे आटपाडीतील वसुली प्रकरणावर प्रशासनाने लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा शेतकऱ्यामध्ये असंतोष वाढण्याची शक्यता आहे. Bureau report, Marathi Times.